छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात संताप, तहसील कार्यालयात कामकाजावर परिणाम. आपल्या विविध मागण्यांसाठी खुलताबाद महसूल कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. खुलताबाद येथे महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेने आंदोलनाची हाक दिली आहे. प्रलंबित मागण्यासाठी सोमवारपासून बेमुदत कामबंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. सुधारित आकृतिबंध दांगट समितीच्या अहवालातील शिफारशीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी कपात न करता त्वरित लागू करा, यासह अन्य प्रलंबित मागण्यासाठी सोमवारपासून तहसील कार्यालयातील महसूल कर्मचारी यांनी बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले असून काम बंद आंदोलनामुळे तहसील कार्यालयातील कामकाजावर परिणाम होत आहे. महसूल संघटनेने महसूल मंत्री व मुख्य सचिव तसेच अपर मुख्य सचिव यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, महसूल कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत गेल्या काही वर्षांत अन्याय झालेला आहे. 8 वर्षांपूर्वी मागण्या मान्य होऊन देखील त्याबाबत अद्यापही शासन निर्णय होत नसल्याचे संघटनेने नमूद केले. 2006 मध्ये महसूल विभागाचा आकृतिबंध तयार करण्यात आला. त्यानुसार 2016 मध्ये आकृतिबंध होणे क्रमप्राप्त होते. मात्र अद्यापही आकृतिबंध मंजूर झाला नाही. प्रलंबित मागण्याकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी 15 जुलैपासून महसूल कर्मचारी यांनी कामबंद आंदोलन सुरू केले आहे. कामबंद आंदोलनामुळे तहसील कार्यालयात शुकशुकाट दिसून आला. 12 पैकी 9 सहाय्यक संपावर. खुलताबाद तहसील कार्यालय 8 अव्वल कारकून असून त्यापैकी 7 अव्वल कारकून बेमुदत संपावर गेले आहे. महसूल सहाय्यक 12 असून त्यापैकी संपावर गेले आहे. शिपाई 7 असून 7ही शिपाई संपावर गेले आहे. वाहन चालक 1 असून तोही संपात सहभागी झाला आहे. तहसील कार्यालयातील महसूल कर्मचारी बेमुदत संपावर गेल्याने सोमवारी दिवसभर तहसील कार्यालयात शुकशुकाट होता. तसेच तहसील कार्यालयात विविध कामांसाठी आलेल्या शेतकऱ्यासह सर्वसामान्य काम होत नसल्याने रिकाम्या हाताने घरी परत जात होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak Live news चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.